पारोळा तालुक्यात अस्तित्वात नसलेल्या भाटपुरी गावाचा बोगस आयडी तयार करून तब्बल 4907 खोट्या जन्मनोंदी केल्याचा धक्कादायक प्रकरणाचा तपास आता विशेष तपास पथकामार्फत केला जाणार आहे. आमदार अमोल पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे केलेल्या मागणीनुसार ही एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान या गंभीर प्रकरणाची दखल घेत माजी खासदार किरीट सोमय्या हे सोमवारी भाटपुरी येथे भेट देणार आहेत. बिहारमधील आदर्श कुमार उर्फ विक्की अशोक दुबे या तरुणाने पारोळा तालुक्यात भाटपुरी नावाचे गाव नसतानाही त्या नावाचा 13 बोगस आयडी तयार केला. 2010 ते 2025 या कालावधीत त्याने आयडीचा वापर करून 4907 बोगस जन्मदाखल्याच्या नोंदी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी डिसेंबर महिन्यात यवतमाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पारोळा पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी संजय मोरे यांच्या फिर्यादीवरून पारोळा पोलीस ठाण्यातही स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बोगस जन्म रजिस्ट्रेशन आणि यातलं एक पण महाराष्ट्राचा नाही आहे, हे समोर आलेलं आहे. उद्या मी दिल्ली मुंबईत सिनियर अधिकाऱ्यांशी चर्चा करून गुरुवारी दिल्लीत पण जाणार आहे.
कुठल्या देशाचे आहेत हे जर?
जरा आणि खूप मोठं आणि it could be international, आंतरराज्य तर लक्षात आलंय, कारण की आतापर्यंत 1 लाख नावं समोर आलेली आहेत. हे 1 लाख नावं आली कुठून? वेगवेगळ्या ठिकाणची आहेत. ती आणणारे माणसं कुठून? त्यातलं एक पण माणूस प्रत्यक्ष नाहीये, दिसत नाहीये. याचा अर्थ खूप मोठं षडयंत्र आहे. It could be international also.
आहे. इथली जी यंत्रणा आहे ती कुठेतरी कुचकामी ठरते असं वाटतंय का तुम्हाला? कारण वारंवार सातत्याने प्रकार घडतायत, तुम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरतायत आणि प्रत्येक ठिकाणी नोंदी आढळतायत, लोक आढळतायत, बेकायदेशीरपणे वास्तव्य करणारे लोक आढळतायत. आपण आता धरणगावचा जर विचार केला तर धरणगावमध्ये सुद्धा एक महिला जी आहे इराणी, ती बेकायदेशीररित्या वास्तव्य करत असल्याचं प्रकरण नेमकं समोर आलेलं आहे.
पाकिस्तानचे
तर यंत्रणा कुठे?
ही गोष्ट खरी आहे की देशाच्या सुरक्षेसाठी एक चॅलेंज आहे, आव्हान आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पैसा. आपल्याला माहित असेल, नोव्हेंबर 2024 विधानसभा इलेक्शनच्या काळात मी मालेगावमध्ये 118 कोटी रुपये पकडून दिले होते. तर एका बाजूला विदेशहून पैसे येतात, विदेश आणि ह्यात पण मोठे मास्टर माइंड आहेत. त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने अधिक जागृत राहावं लागणार, सुधारणा करावी लागणार आणि यासाठी एसआयटी बनवण्यात आली आहे. आधार कार्ड पण बोगस बनवले जातात. केंद्रीय गृहमंत्र्यांनी ती सिस्टम पण सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अधिक प्रयत्न करण्याची गरज आहे.
स्थानिक.